जानराववाडी–बेळंकी मार्गावर आमदार इद्रिस नायकवडी यांच्या ताफ्यावर दगडफेक. मिरज तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या वतीने सुरू असलेल्या जनसंवाद यात्रेदरम्यान आज नऊ ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास अनपेक्षित प्रकार घडला. विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी हे जानराववाडी येथील संवाद मेळावा पूर्ण करून बेळंकीकडे जात असताना त्यांच्या ताफ्यातील एम एच दहा ई जे शहाण्णव झिरो झिरो या गाडीवर अज्ञात दुचाकीस्वार तरुणांनी दगडफेक केली. अचानक घडलेल्या या घटनेनंतर ते तरुण पुन्हा जानराववाडीच्या दिशेने पळून गेले. या घटनेनंतरही आमदार इद्रिस नायकवडी यांनी प्रसंगावधान राखत नियोजित पुढील दौऱ्यासाठी प्रस्थान केले. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद्ध यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या ताफ्यात अजितराव घोरपडे, देवजी साळुंखे, महादेव दबडे, सुलेमान मुजावर यांच्यासह अनेक कार्यकर्ते विविध वाहनांमध्ये उपस्थित होते.